आपली एक सवय आहे की मंदिर दिसला की आपण गाडीला हॉर्न मारतो, पण हे बघा आम्ही थांबलोय. नदीच्या काठी वसलेलं एक छान मंदिर आहे. आम्ही आता पेनमध्ये आहोत. आमचा चाय नाश्ता झाला आहे आणि
स्टोरेज जास्त ज्यांच्याकडे आहे.
पाटणेश्वराय नमः तर हे मंदिर आहे. जर इथले कोणी माणसं व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच लाईक करा. छान एरिया, मस्त सकाळ सकाळच. आणि हा निसर्गरम्य वातावरण आहे बघा. बाप्पा, असं आहे मग वातावरण. कसं आहे वातावरण? आणि आपले दोन लाल पाऱ्या.
काय आलं?
काय म्हणशील ओमकार, कसं वाटतं तुला?
काय आता मध्ये थांबलोय दर्शनासाठी, आता जाऊ.
दादा, तुम्ही आम्हाला कुठे आणलं ते? कोणतं ठिकाण आहे?
पाटणेश्वर पेन.
पाटणेश्वर पेन.
100 किलोमीटरच्या पार केलंय आपण, 100 किलोमीटर केलं.
आणि खरंच खूप मस्त वाटतंय, कारण सकाळ सकाळच देवाचं दर्शन झालंय.
हा.
आता हा प्रवास चांगला होईल. ठीक आहे, चला मग आता कोकणात जाऊ आपण.
चला कोकणात, रत्नागिरीत स्पेशल रत्नागिरी ट्रिप.
दादा ओके, मागे दमलीस काय?
दमली ती.
खय मरतस?
नाही, दमली नाही, मला हेल्मेट घालायला कंटाळा येतो सारखा, म्हणून ते घासून ठेवलाय.
अरे मग तुला बघणार आहे लोक एवढी.
किती किती माणूस हे माय, हे बघा.
हा माझा मित्र.
बाबा काय म्हणतोस? खय आहेस? जेवलस? नाश्ता केलंस? चाय पिलस?
काय पिलस?
तू नाही चाय पितस? चल मग आम्ही चाय पिऊ. आता चल मग आम्ही पोहे खावताव, चाय पिताव. चल तुका दाखवतो कसं खातो. तर आम्ही आता पेनला आणि आमचा पल्ला चालला आता कोकण रत्नागिरी. आणि आता आम्ही आलोय विनयदाच्या कोणाकडे आलोय ते?
हा, गरमागरम पोहे भेटले.
बहिणीकडे.
हा, बहिणीकडे. आणि ते काका आहेत. सकाळचे बरोबर वाजले, सांगू आता किती वाजले तुम्हाला?
6:36.
6:36. आणि आम्ही नाश्ता करतोय. इकडे बघा कोण बसलाय, अस्मिता आणि हा ओमकार, विनोददा आणि आपला बाप्पा. छान मूर्ती आहे एकदम. आणि इकडे काका आहेत आणि असं छान असं घर आहे सुंदर. या नाश्ता करा या. आणि आता तुम्हाला पुढे पुढे दाखवतो ब्लॉग मध्ये काय होत आहे. ठीक आहे, पोहे छान झालेत, पण मी काय
पोहे छान झाले, फक्त लिंबू पाहिजे.
ओमकार तू काय तुझं रिएक्शन काय?
ब्लॉग बघणार आहे.
ते ब्लॉग बघणार आहे मी म्हणते लिंबू पाहिजे. हा,
लिंबू पाहिजे होता.
तर मित्रांनो आता आपण पेन सोडलंय आणि पेनच्या पुढे चाललोय आपण. आणि बघू शकता की मस्त वातावरण, सकाळ सकाळच 7:15 वाजता सुंदर सकाळ, एकदम मस्त वातावरण. आणि आपल्यासोबत जॉईन झालेत विनय दादा आणि ओंकार.
कुठे पोहोचलोय आपण?
आपण आता पोहोचलोय लेणी. लेणीत मागे गंगाधर लेणी काहीतरी लिहिलंय तिथे, मला आठवत नाव आठवत नाही आता. सो तुम्हाला दाखव, थांब थांब थांबा, झूम करून दाखवते.
ओके, आणि आता आपण
बघा मागे लेणी त्या, बघा हे बघा, हे थांब थांब, राज चिक्र डाकचे चिक्र डाकटा चिक्र डाकटा काय, बघा बघा लेणी बघा. वाव. जर तुम्ही कोकणचा प्रवास
आणि आम्ही फोटो वगैरे पण काढले आता मस्त मस्त छान.
करताय ना तर नक्कीच तुम्हाला या लेण्या बघायला मिळतील. थोडं इथे थांबा, आत्ता 10 वाजलेत आणि खरंच
आणि आमच्या सोबतही कुठे राहिलेत, मागे राहिलेत का पुढे गेलेत काय कळतच नाही.
हा यार ते कुठे थांबले त्याच्यामुळे थांबलो आम्ही, दुसरं काय नाही. आपल्या गाडीची अवस्था बघा काय आली ते बघा, आपल्या गाडीची अवस्था काय आली बघा. हे बघा नुसती घाण, नुसती घाण, जो रस्त्याला काय बघा, बॅग बॅग बघा, हे राच काच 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 काच. आणि इकडे बघा तुझी अवस्था कशी आले, गुड. तर ना आम्ही मजा करतोय खूप. हे बघा कसलं वातावरण आहे बघा, खतरनाक एकदम जबरदस्त आहे ना. रास काच नुसता धुरला, नुसता धुरला. चला तर ऊन होत आहे, लवकर लवकर आपण पोहोचायचं आपल्याला. अस्मिता काय म्हणतेस, जाऊया की थांबूया?
Yes. अरे पण आपले सोबती कुठे आहेत?
अरे तो ओमकार आणि आलेत माझ्यासोबत. हिला कुठे थांबले का माहित नाही भाई, काय आहे, कुठे आहे? हो, वा, वा. काय हे बघा, हे आता आले बघा. किती वेळ झाला तुम्हाला तुमची आम्ही वाट बघतोय माहितीये का?
आम्ही पण तुमची ते वाट बघत होती.
काय ओमकार, हा हे बघ मागे बघ, हे बघ कसं वाटतंय. कोणती लेणी माहितीये काय? गंधाधर लेणी असं तर लिहिलं होतं मागे.
वा, या याचा पण व्हिडिओ करूया.
ओमकार काय म्हणशील, तुला हा प्रवास कसा वाटतोय?
हा प्रवास सुंदर आहे, रोड एकदम सुंदर आहे, मस्त आहे, एकदम अप्रतिम कोकण आहे.
रोड कसा आहे? आता तुम्ही काय म्हणाल? ओ हो हो,
अप्रतिम आहे.
हे आता आले.
हे मी पहिल्यांदा बघितलं आणि सुंदर अशा लेणी आहे तिकडे, बघू शकता तुम्ही.
आम्ही नाही,
एक्सक्लुझिव्ह फक्त आणि फक्त आमच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला बघायला.
आम्ही इथे ब्लॉग कट केला होता, थांबवला होता आणि तोपर्यंत हे दोघं आले. खूप उशीर केला.
आता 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 काय तर आपल्या बॅग आहे ना मागे, आईचा कोणी घेऊन जाईल.
ए, थोडं स्टोरी घेतो, शॉर्ट स्टोरी घे, टाइमपास.
अच्छा आता हे रील स्टार आमचे ओमकार केतकर. सो यांच्या चॅनल फॉलो करा तुम्ही, सबस्क्राईब करा.
हो, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा.
3000
दाख तर मंडळी हे बघा, हा बघा, हे इकडे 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 इकडे, हा बघा पळतोय.
बॉडी दाखव तुझी, बॉडी दाखव.
आम्ही आता कुठे आलोय माहिती आहे? हे बघा, ह्याला ओळखतो तुम्ही? हातावर काय दाखव रे, आता असं असं दाखव असं. <laughs> काय रे
हे काय काळे काय इथे काळा काळा काय झालं?
ते काय नाही, आम्ही आता आलोय सडवली पोलादपूर. अभिषेक आहे. आणि आता बघा, आता तुम्हाला मेन गोष्ट इकडे बघा.
मेन ते दाखव ना, मेन ते.
हे लाईटवाले कुठे आहेत?
लाईट लाव,
हे आहे बाप्पाचं डेकोरेशन.
लाईट लावलं अजून वेगळं काहीतरी दिसेल.
बघितलं कसं दिसतंय? मेहनत खूप आहे. हा, एक पण लाईट लागत नाही वाटतं आज. काय लाईट लागणार नाही वाटतं. ह्याला बटनच नाही माहिती आहे.
ती लाईट कुठे ठेवली मलाच नाही माहिती लाईट.
ह्याला बटनच नाही माहिती आहे. आर्टिस्ट कोण आहे हा?
राम आणि श्याम.
आम्हाला दगडी कुठं आणला? खाच्या पोलादपूरच्या.
ए वाव, मस्त आहे ना?
जबरदस्त.
पाचशे लाईटीचं बटन पाठी वाटतं.
दादा बघा गावचं डेकोरेशन.
एका रात्रीत केलं म्हणून तुम्हाला त्याच्यामुळे पाठवलं मी.
पोलादपूर दगडी, दगडी पोलादपूरचे आहेत.
एका रात्रीत केलं डेकोरेशन.
का म्हणून तुम्ही वाघ रे, तुम्ही वाघ वाघ. ओंकार डेकोरेशन करा. काय म्हणशील, नवीन आहे इकडे आपल्याकडे.
नवीनच आहे, छान असं डेकोरेशन आहे इथे.
ओके,
आणि हे जे आहे ते कागदाचे बनवलेले आहे आणि कागदाचे तुम्हाला असे वाटणार नाही, पण ते कागदाचे आहे.
आता तुम्ही डायरेक्ट बोगदा मारा. खेडला झाला ना, खेड मागे झाला ना, खेडला झाला ना, म्हणजे बोगदा मारा, 5 मिनिटात 15 मिनिटात खेडला पोहोचाल. म्हणजे वरना गेलं ना घाट मारून तर
समजलं.
म्हणजे तू
बाकी आम्ही ब्लॉगर
1-1.5
आता आम्हाला
नाही आहोत,
तास जाईल.
म्हणजे तू मला पळवतोय, नाही, तू आम्हाला पळवतोय.
ब्लॉगर इथे आहेत.
पेपर पासून बनवलंय हे, मस्त वाटतंय बघा,
ब्लॉगर तुम्हाला सांगतील डिटेल्स मध्ये.
नाही नाही,
छान बनवलंय.
आम्ही ब्लॉगिंग सोडली आहे.
मी त्याला काय सांगतो माहिती का?
मूर्ती पण खूप छान आहे.
इकडनं असा टर्न मारलं ना तिकडे असं
यंदा लग्न होऊ दे दादाचं.
म्हणजे आल्याला जायला सांगतोय.
अरे पागल, मी बोललो की तो बोगदा मारा, 15 मिनिटात पोचाल खेडला. त्याचा असा अर्धा तास लागेल घाटात गेला की.
कुठे बघू द्या.
आल्याला मी त्याला सांगतो की या रस्त्याने जावा तुम्ही, बरोबर पोहोचाल घरी.
काय प्रकाश बघा बोललो ना
आणि जे आल्याला आम्हाला
तो
असं जर हे बघ.
परत पाठवतोय, म्हणजे आल्याला आम्हाला पाठवतोय घरी.
आल्या म्हणा तो पाय पड, पाय पड निघ, पाय पड निघ.
हा? चल,
काय जर घाट मारला तर 1-1.5 तास लागणार आणि जर बोगदा
पाया तर पडा.
पडली पडली पाया.
मारला 15 मिनिटात तुम्ही खेडला पोहोचणार.
अरे आल्यापासून पाय पड आणि निघ, पाय पड निघ.
थांब आता ओंकारची
खाण्यापिण्याचं विचारलेलं नाही अजून आणि लगेच बोलतो जा.
आता स्टोरी, फक्त स्टोरी.
स्टोरी पडायची बाकी आहे, थांब आता.
ठीक आहे चला.
आता आम्ही निघालो आणि आता तुम्ही बघा पुढे बोगदा आहे.
काय दुपारचे किती वाजले? 1:30 वाजले आणि आम्ही कुठे आहे बघा.
ओमकार, हा धबधबा आहे चिपळूण आधी, चिपळूणच्या आधी लागतो.
वाव, सुंदर सुंदर धबधबा.
कसा वाटतो तुला धबधबा? बघ ना.
अरे व्ह्यू सुंदर आहे, एकदम सुंदर व्ह्यू आहे.
आम्ही बघितला नव्हता, मी आज बघितला, पहिल्यांदा बघितला, कारण की आम्ही कधी येत नाही.
ओके दादा, काय कसं वाटतंय? तुम्ही इथं मजा करून गेला समजलं मला,
मस्त. हा, इकडनं एकदा दोन वेळा आंघोळी करून गेलेलो आहे इकडनं, खूप चांगला वाटलेला आहे.
आहे ना? आयला बी असं धबधबा भारी आहे ना. इथे काही माणसं उभी आहेत, ते बघ दिसत आहेत.
चालत.
तर आता 1:30 वाजून गेलेत आणि आता आपण थोडं काही खाऊया थोडं. आता 2:15 वाजलेले आहेत आणि आम्ही चिपळूणच्या पुढे आहोत.
उचल ना आता.
ते जेवायचं प्लॅन चालू आहे. काय मग, काय खायचं?
हा, आता आम्ही खाणार आहोत
गणला तोंड दाखव ना.
नाही नाही नाही, अंडी बिंडी काय चिकन बिकन काय खायचं नाही, कारण का घरी गणपती आहे. हे सगळं व्हेज आहे, प्युअर व्हेज. हा हा, नाही तर म्हणाल. स्मिता, ओमकार सुरुवात कर. अजून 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 खूप काय येणार आहे, पण तुम्हाला दाखवणार नाही. चला, जेवण झालं की प्रवासाला चालू करूया आपण. तर अशा तऱ्हेने आम्ही आता येऊन घरी पोहोचलोय आणि हा ओमकार आहे. ओमकार इकडे बघ, कसा वाटला आजचा प्रवास आपला?
मजा. आजचा प्रवास अजून बाकी आहे, अजून खूप काय काय एक्सप्लोर करायचं आहे. गौरी आहेत संध्याकाळी, आताचे वाजले आताचे 2, अच्छा 5 वाजले.
तर आम्ही आता 5 वाजले आता आणि आम्ही आता 5 वाजता पोहोचलोय. सो ठीक आहे, हां चला, पुढच्या गोष्टी पुढच्या ब्लॉगमध्ये होतील.
हो.
तोपर्यंत हा ब्लॉग इथे संपतोय.